SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
खंबाळपाडा परिसरातील 4 वर्षाच्या मुलीला आणि तिच्या मावशीला सर्पदंश झाला होता. यानंतर उपचारादरम्यान मुलीचा मृत्यू झाला, तर तिच्या पाठोपाठ मावशीचाही मंगळवारी मृत्यू झालाय. यामुळे तिच्या नातेवाईकांनी कल्याण डोंबिवली पालिकेच्या आरोग्य विभागात धडक देऊन मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केलं. दोघांच्या मृत्यूला जबाबदार असलेल्यांवर कठोर कारवाईची मागणी लावून धरली. खंबाळपाडा परिसरात राहणारी प्राणवी भोईर या 4 वर्षाच्या मुलीला साप चावला. तिला नेमके काय झाले आहे हे सांगता येत नव्हते. मात्र तिची मावशी श्रुती ठाकूर हिलाही सर्पदंश झाल्याने घरच्यांना प्राणवीलाही सर्पदंश झाल्याचे कळले. दोघींनाही तात्काळ शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल केलं. मुलीला सर्पदंशावरील लस देण्यात आली होती, मात्र तिची प्रकृती बिघडल्याने तिला उपचारासाठी अन्य रुग्णालयात हलवण्याचा सल्ला देण्यात आला. मात्र दुसऱ्या रुग्णालयाच्या प्रवेशद्वारातच तिने प्राण सोडले. तिच्या मावशीलाही खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं, मात्र तिचीही प्रकृती बिघडत गेली आणि उपचारादरम्यान ती देखील दगावली. त्यानंतर संतप्त नातेवाईक सत्यवान म्हात्रे, रवी बनसोडे आणि भाऊ पाटील यांनी पालिकेच्या आरोग्य विभागात धाव घेतली. मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ल यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करून मुलगी आणि मावशीच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली. जोपर्यंत कारवाईचे लेखी आश्वासन दिले जात नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन मागे घेणार नाही, असा इशारा नातेवाईकांनी दिलाय. अखेर मुख्य वैद्यकीय अधिकारी शुक्ल यांनी कारवाईचे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. दरम्यान लेखी आश्वासनानंतरही कारवाई झाली नाही तर शास्त्रीनगर रुग्णालयासह पालिका मुख्यालयास टाळे ठोकण्याचा इशारा देण्यात आलाय.
दिनांक 28/9/2025 रोजी सकाळी 5:30 वाजता सर्पदंशांमुळे 2 रुग्णांना भरती करण्यात आलं होतं. वयवर्ष 4 आणि एकीचं वय 24 होतं. तर त्यावेळेला त्यांना योग्य ते उपचार देण्यात आले आणि आपल्याकडे अँटी स्नेक वेनम हे 24/7 उपलब्ध असतं आणि दोन्ही रुग्णांना 10-10 वायर देण्यात आल्या होत्या त्यावेळेला. आणि त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे मग त्यांना ठाणा सिव्हिल येथे संदर्भित करण्यात आलं. त्यांचं दुःखद निधन दोन्ही रुग्णांचं झालेलं आहे आणि या घटनेच्या पार्श्वभूमीवर आम्ही त्यांची सखोल चौकशी करू आणि काय असेल तर योग्य ती कारवाई करण्यात येईल. नातेवाईकांचं जे पत्र आम्हाला आता प्राप्त झाले त्याच्याप्रमाणे त्यांनी असं म्हटलं होतं की रुग्णांना रुग्णवाहिका मिळायला उशीर झाला आणि योग्य उपचार नाही दिले, तर त्या दृष्टीने आम्ही पूर्ण चौकशी करून याबाबत योग्य ती कारवाई करण्यात येईल. आमचे ASV आपल्याकडे उपलब्ध आहे आणि त्याच्या प्रत्येकी 10-10 वायर्स त्यांना देण्यात आल्या होत्या आणि ताबडतोब आपलीच ॲम्ब्युलन्स शास्त्रीनगरच्या ॲम्ब्युलन्समधनं त्यांना ठाणा सिव्हिल येथे संदर्भित करण्यात आलं.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.